नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अशा चमत्कारी वनस्पतीबद्दल बोलणार आहोत जिला आयुर्वेदात अमृतवेल म्हणून ओळखले जाते. ती म्हणजे गुळवेल किंवा इंग्रजीमध्ये गिलोय. ही एक अशी औषधी वनस्पती आहे जी आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. गुळवेल, ज्याला शास्त्रीय भाषेत टिनोस्पोरा कॉर्टिफोलिया म्हणतात, ती आपल्या शरीरासाठी अनेक प्रकारे उपयुक्त आहे. चला तर मग गुळवेलचे विविध आरोग्यदायी फायदे, गुळवेलचे फायदे सविस्तर जाणून घेऊया. चॅनलवरती नवीन आले असेल तर Anything for you या आपल्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गुळवेलचे अद्भुत फायदे. एक, रोगप्रतिकारशक्ती वाढवणे. गुळवेल आपल्या शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी अत्यंत प्रभावी आहे. यामुळे आपले शरीर विविध आजार आणि संक्रमणांशी लढण्यासाठी अधिक सक्षम होते. तुम्ही वारंवार आजारी पडत असाल तर गुळवेल तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरू शकते. दोन, मधुमेह नियंत्रित करते. मधुमेहाने ग्रस्त असलेल्या लोकांसाठी गुळवेल एक वरदान आहे. हे रक्तातील साखरेची पातळी कमी करण्यास मदत करते, ज्यामुळे मधुमेह नियंत्रणात राहतो. तीन, पचन सुधारते. गुळवेल पचन संस्थेसाठीही खूप फायदेशीर आहे. हे पचनास मदत करते आणि जुलाब, अतिसार यांसारख्या समस्यांवर गुणकारी आहे. नियमित सेवनाने पचन सुधारते. चार, शरीरातील विषारी घटक बाहेर काढते. डिटॉक्स. गुळवेल शरीरातील विषारी घटक बाहेर काढण्यास मदत करते, ज्यामुळे आपले शरीर शुद्ध आणि निरोगी राहते. हे एक नैसर्गिक डिटॉक्सिफायर म्हणून काम करते. पाच, ताप कमी करते. ताप आल्यास गुळवेल एक प्रभावी उपाय ठरू शकते. हे शरीराचा ताप कमी करण्यास मदत करते आणि लवकर बरे होण्यास हातभार लावते. सहा, सांधिवात आणि इतर वेदना कमी करणे. सांधिवात म्हणजेच आर्थरायटिस आणि शरीरातील इतर वेदना कमी करण्यासाठी गुळवेलाचा वापर उपयुक्त आहे. यातील दाहक विरोधी गुणधर्म वेदना कमी करण्यास मदत करतात. सात, पोटदुखी आणि मुरडा कमी करणे. पोटदुखी, मुरडा आणि जुलाबसारख्या समस्यांवर गुळवेल प्रभावीपणे कार्य करते, ज्यामुळे पोटाला आराम मिळतो. आठ, एनिमिया अर्थात रक्तक्षयाचा त्रास कमी करणे. जर तुम्हाला एनिमिया अर्थात रक्तक्षयाचा त्रास असेल तर गुळवेल तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. यातील पोषक तत्वे शरीरातील लाल रक्तपेशींची संख्या वाढवण्यास मदत करतात. नऊ, तणाव कमी करणे आणि स्मरणशक्ती सुधारणे. आजच्या धावपळीच्या जीवनात तणाव ही एक मोठी समस्या आहे. गुळवेल तणाव कमी करणे आणि स्मरणशक्ती सुधारण्यास मदत करते, ज्यामुळे मानसिक आरोग्य चांगले राहते. जर तुम्हाला छातीत कफ जमा झाला असेल किंवा सर्दी झाली असेल तर गुळवेलाचा काढा प्या, हा कफ कमी करण्यात मदत करतो. मित्रांनो, गुळवेल हे खरोखरच एक अद्भुत औषध आहे, पण एक महत्त्वाची सूचना, कोणताही उपाय करण्यापूर्वी आपल्या डॉक्टरांचा किंवा तज्ज्ञांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. तुमच्या शरीराच्या गरजेनुसार योग्य सल्ला घेणे खूप महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, गुळवेलचा आपल्या दैनंदिन जीवनाचा भाग बनवा आणि निरोगी आयुष्य जगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच आरोग्यविषयक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निरोगी राहा, आनंदी राहा. धन्यवाद.